कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई, ठाणे, नवी मुंबई आदी भागातील चाकरमानी गावाकडे येण्यासाठी निघाले असल्यानं मुंबई गोवा महामार्गावर सर्वच ठिकाणी चाकरमान्यांच्या गाड्याच गाड्या दिसून येत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, निवळी फाटा, हातखंबा, पाली आदी सर्व ठिकाणी एस टी आणि खाजगी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. संगमेश्वर पोलीस निरीक्षक अमित यादव पोलिसांना घेऊन भर पावसात वाहतूक सुरळीत करण्यासाठी महामार्गावर लक्ष ठेवून आहेत. गणेशोत्सवासाठी चाकरमानी कोकणात दाखल होत असून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कमालीची कोंडी सुरू आहे. गुरुवारपासूनच मुंबई आणि नवी मुंबईसह आदी विविध भागांमधून सध्या चाकरमानी गावाची वाट धरताना दिसत आहेत. तर रात्रीपासून महामार्गावर कोकणात येणाऱ्या वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मात्र दरवर्षीप्रमाणे वाहतूक कोंडीमध्ये चाकरमानी अडकले असून महामार्गावर सुरू असलेल्या कामांमुळे वाहतूक कोंडीची समस्या डोकं वर काढताना दिसत आहे. साधारण तासाभरापर्यंत वाहनं जागीच ठप्प असल्याचं यावेळी पाहायला मिळत आहे. मागील आठवड्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची जातीनिशी पाहणी केली होती. तसेच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही अनेक वेळा या महामार्गाची पाहणी करून गणपतीपूर्वी खड्डेमुक्त करण्याचे आश्वासन दिले होते. आणि विशेष म्हणजे आज तरी मुंबई गोवा महामार्ग सुव्यवस्थित असल्याचे अनेक चाकरमान्यांनी सांगितले आणि समाधान व्यक्त केले. या प्रवासात चाकरमान्यांना कोणताही त्रास होऊ नये, विशेषतः वाहतूक कोंडीची समस्या फार काळ टिकू नये यासाठी जिल्हा पोलिसांनी कंबर कसली आहे. महामार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाहतूक कोंडीची ठिकाणे हेरून तिथं विशेष नियोजन करण्यात आलं आहे. महामार्गावर ठिकठिकाणी तात्पुरते दुभाजक लावण्यात आले असून यंदा प्रथमच पोलीस यंत्रणा ड्रोनचा वापर करीत असल्याचंही म्हटलं जात आहे. दरम्यान या समस्येवर आणखी एक तोडगा म्हणजे महामार्गावरील अवजड वाहनांची वाहतूक थांबवण्यात आली आहे. शिवाय एस टी बसचेही काही थांबे शहराबाहेर करण्यात आलेत. येणारे सर्व चाकरमानी सुखरूपपणे आपापल्या गावी येऊ देत आणि सुखरूपपणे परत जाऊ देत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे माँ पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.